नमस्कार मित्रांनो, मी आहे Santosh Suresh Apre. तुमच्या सर्वांचे माझ्या ह्या Railway Velapatrak यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या ह्या व्हिडिओमध्ये आपण पुणे जंक्शन ते मिरज जंक्शन रेल्वे स्टेशनपर्यंत दररोज न धावणाऱ्या एकूण नऊ रेल्वेंचे वेळापत्रक आजच्या ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर चला मित्रांनो, आता आपण ह्या व्हिडिओला सुरुवात करू. हा व्हिडिओ मी मंगळवार दिनांक पंधरा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी तयार केलेला आहे. मित्रांनो, आता आपण पहिल्या रेल्वेचे वेळापत्रक पाहणार आहोत. गाडी नंबर अकरा झिरो एकवीस Mumbai Dadar central tirunelveli junction Chalukya express. ही रेल्वे पुणे जंक्शन ह्या रेल्वे स्टेशनहून रात्री एक वाजता आपल्या प्रवासाला सुरुवात करते आणि मिरज जंक्शन या रेल्वे स्टेशनवर सकाळी सहा वाजून पंचेचाळीस मिनिटांनी पोहोचते. हा प्रवास पूर्ण करण्यासाठी या रेल्वेला एकूण पाच तास आणि पंचेचाळीस मिनिट लागतात. ही रेल्वे रविवार, बुधवार आणि गुरुवारी धावते. एकूण पाच रेल्वे स्टेशनवर ही गाडी थांबते आणि दोनशे एकोणऐंशी किलोमीटरचा प्रवास ही गाडी पूर्ण करते. ही एक मेल एक्सप्रेस टाईपची ट्रेन आहे. या गाडीला general, S L, two A आणि थ्री ए या श्रेणीचे डबे जोडलेले असतात. मित्रांनो, आता आपण दुसऱ्या रेल्वेचे वेळापत्रक पाहणार आहोत. गाडी नंबर अकरा डबल झिरो पाच Mumbai Dadar central Puducherry express. ही रेल्वे पुणे जंक्शन ह्या रेल्वे स्टेशनहून रात्री एक वाजता आपल्या प्रवासाला सुरुवात करते आणि मिरज जंक्शन या रेल्वे स्टेशनवर सकाळी सहा वाजून पंचेचाळीस मिनिटांनी पोहोचते. हा प्रवास पूर्ण करण्यासाठी ह्या रेल्वेला एकूण पाच तास आणि पंचेचाळीस मिनिट लागतात. ही रेल्वे सोमवार, मंगळवार आणि शनिवारी धावते आणि एकूण पाच रेल्वे स्टेशनवर थांबते आणि दोनशे एकोणऐंशी किलोमीटरचा प्रवास ही गाडी पूर्ण करते. ही एक मेल एक्सप्रेस टाईपची ट्रेन आहे. या गाडीला general, S L, two A आणि थ्री ए या श्रेणीचे डबे जोडलेले असतात.
मित्रांनो, आता आपण तिसऱ्या रेल्वेचे वेळापत्रक पाहणार आहोत. गाडी नंबर सोळा पाचशे सात जोधपूर क्रांतीवीर संगोल्ली रायन्न बेंगलुरू एक्सप्रेस ही रेल्वे पुणे जंक्शन ह्या रेल्वे स्टेशनहून रात्री एक वाजून पन्नास मिनिटांनी आपल्या प्रवासाला सुरुवात करते आणि मिरज जंक्शन ह्या रेल्वे स्टेशनवर सकाळी सात वाजून चाळीस मिनिटांनी पोहोचते. हा प्रवास पूर्ण करण्यासाठी ह्या रेल्वेला एकूण पाच तास आणि पन्नास मिनिट लागतात. ही रेल्वे आठवड्यातून दोन दिवस रविवार आणि शुक्रवारी धावते आणि एकूण पाच रेल्वे स्टेशनवर ही गाडी थांबते. एकूण दोनशे एकोणऐंशी किलोमीटरचा प्रवास ही गाडी पूर्ण करते. ही एक मेल एक्सप्रेस टाईपची ट्रेन आहे. या गाडीला general S L P C three A two A one A plus two A या श्रेणीचे डबे जोडलेले असतात. मित्रांनो, आता आपण चौथ्या रेल्वेचे वेळापत्रक पाहणार आहोत. गाडी नंबर सोळा दोनशे नऊ अजमेर म्हैसूर एक्सप्रेस ही रेल्वे पुणे जंक्शन ह्या रेल्वे स्टेशनहून रात्री एक वाजून पन्नास मिनिटांनी आपल्या प्रवासाला सुरुवात करते आणि मिरज जंक्शन या रेल्वे स्टेशनवर सकाळी सात वाजून चाळीस मिनिटांनी पोहोचते. हा प्रवास पूर्ण करण्यासाठी ह्या रेल्वेला एकूण पाच तास आणि पन्नास मिनिट लागतात. ही रेल्वे आठवड्यातून दोन दिवस सोमवार आणि शनिवारी धावते आणि एकूण पाच रेल्वे स्टेशनवर ही गाडी थांबते. एकूण दोनशे एकोणऐंशी किलोमीटरचा प्रवास ही गाडी पूर्ण करते. ही एक मेल एक्सप्रेस टाईपची ट्रेन आहे. या गाडीला general two S three A two A one A plus two A आणि एस एल या श्रेणीचे डबे जोडलेले असतात. मित्रांनो, आता आपण पाचव्या रेल्वेचे वेळापत्रक पाहणार आहोत. गाडी नंबर अकरा शून्य सत्तावीस मुंबई दादर सेंट्रल सातारा एक्सप्रेस ही रेल्वे पुणे जंक्शन या रेल्वे स्टेशनहून रात्री तीन वाजून पस्तीस मिनिटांनी आपल्या प्रवासाला सुरुवात करते आणि मिरज जंक्शन या रेल्वे स्टेशनवर अकरा वाजून पाच मिनिटांनी सकाळी पोहोचते.
हा प्रवास पूर्ण करण्यासाठी या रेल्वेला एकूण सात तास आणि तीस मिनिट लागतात. आठवड्यातून तीन दिवस सोमवार, मंगळवार आणि शनिवारी ही ट्रेन धावते आणि एकूण पंधरा रेल्वे स्टेशनवर ही गाडी थांबते आणि तीनशे शहात्तर किलोमीटरचा प्रवास ही रेल्वे पूर्ण करते. ही एक मेल एक्सप्रेस टाईपची ट्रेन आहे. या गाडीला general, S L, three A, two A plus three A आणि एस एल आर या श्रेणीचे डबे जोडलेले असतात. मित्रांनो, आता आपण सहाव्या रेल्वेचे वेळापत्रक पाहणार आहोत. गाडी नंबर बावीस सहाशे शहाऐंशी चंदीगड यशवंतपूर कर्नाटक संपर्क क्रांती एक्सप्रेस. ही रेल्वे पुणे जंक्शन या रेल्वे स्टेशनहून सकाळी अकरा वाजून वीस मिनिटांनी आपल्या प्रवासाला सुरुवात करते आणि मिरज जंक्शन ह्या रेल्वे स्टेशनवर दुपारी चार वाजून तीस मिनिटांनी पोहोचते. हा प्रवास पूर्ण करण्यासाठी ह्या रेल्वेला एकूण पाच तास आणि दहा मिनिट लागतात. आठवड्यातून दोन दिवस रविवार आणि बुधवार रोजी ही ट्रेन धावते आणि एकूण तीन रेल्वे स्टेशनवर ही गाडी थांबते आणि दोनशे एकोणऐंशी किलोमीटरचा प्रवास ही गाडी पूर्ण करते. ही एक सुपरफास्ट टाईपची ट्रेन आहे. या गाडीला general, two A, one A, three A, P C आणि एस एल या श्रेणीचे डबे जोडलेले असतात. मित्रांनो, आता आपण सातव्या रेल्वेचे वेळापत्रक पाहणार आहोत. गाडी नंबर बारा सहाशे तीस हजरत निजामुद्दीन यशवंतपूर कर्नाटक संपर्क क्रांती एक्सप्रेस. ही रेल्वे पुणे जंक्शन ह्या रेल्वे स्टेशनहून सकाळी अकरा वाजून वीस मिनिटांनी आपल्या प्रवासाला सुरुवात करते आणि मिरज जंक्शन या रेल्वे स्टेशनवर दुपारी चार वाजून तीस मिनिटांनी पोहोचते. हा प्रवास पूर्ण करण्यासाठी या रेल्वेला एकूण पाच तास आणि दहा मिनिट लागतात. आठवड्यातून दोन दिवस गुरुवार आणि शनिवार रोजी ही ट्रेन धावते आणि एकूण दोन रेल्वे स्टेशनवर ही गाडी थांबते. एकूण दोनशे एकोणऐंशी किलोमीटरचा प्रवास ही गाडी पूर्ण करते. ही एक सुपरफास्ट टाईपची ट्रेन आहे. या गाडीला general, two A, one A, three A, P C आणि एस एल ह्या श्रेणीचे डबे जोडलेले असतात. मित्रांनो, आता आपण आठव्या रेल्वेचे वेळापत्रक पाहणार आहोत. गाडी नंबर वीस सहाशे सत्तर पुणे जंक्शन ते Hubli junction S S S Hubli Vande Bharat express. ही रेल्वे पुणे जंक्शन ह्या रेल्वे स्टेशनहून दुपारी दोन वाजून पंधरा मिनिटांनी आपल्या प्रवासाला सुरुवात करते आणि मिरज जंक्शन या रेल्वे स्टेशनवर संध्याकाळी सहा वाजून चाळीस मिनिटांनी पोहोचते. हा प्रवास पूर्ण करण्यासाठी ह्या रेल्वेला एकूण चार तास आणि पंचवीस मिनिट लागतात. आठवड्यातून तीन दिवस सोमवार, गुरुवार आणि शनिवार रोजी ही ट्रेन धावते आणि एकूण चार रेल्वे स्टेशनवर ही गाडी थांबते आणि दोनशे एकोणऐंशी किलोमीटरचा प्रवास ही रेल्वे पूर्ण करते. ही एक वंदे भारत टाईपची ट्रेन आहे. या गाडीला सी सी आणि ई सी या श्रेणीचे डबे जोडलेले असतात. मित्रांनो, आता आपण नवव्या रेल्वेचे वेळापत्रक पाहणार आहोत. गाडी नंबर वीस सहाशे चौऱ्याहत्तर Pune C S M T Kolhapur Vande Bharat express. ही रेल्वे पुणे जंक्शन या रेल्वे स्टेशनहून दुपारी दोन वाजून पंधरा मिनिटांनी आपल्या प्रवासाला सुरुवात करते आणि मिरज जंक्शन या रेल्वे स्टेशनवर संध्याकाळी सहा वाजून चाळीस मिनिटांनी पोहोचते. हा प्रवास पूर्ण करण्यासाठी ह्या रेल्वेला एकूण चार तास आणि पंचवीस मिनिट लागतात. आठवड्यातून तीन दिवस रविवार, बुधवार आणि शुक्रवार रोजी ही ट्रेन धावते आणि एकूण सहा रेल्वे स्टेशनवर थांबते. दोनशे एकोणऐंशी किलोमीटरचा प्रवास ही रेल्वे पूर्ण करते. ही एक वंदे भारत टाईपची ट्रेन आहे. या गाडीला सी सी आणि ई सी या श्रेणीचे डबे जोडलेले असतात. मित्रांनो, आज तुम्ही सर्वांनी माझा हा व्हिडिओ पाहिला. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर ह्यास लाईक करा आणि माझ्या ह्या चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच तुमच्यासमोर दिसत असलेल्या घंटीच्या बटनाला दाबा, कारण त्यामुळे ह्यानंतर माझे जे काही व्हिडिओ येणार आहेत ते तुम्हाला त्यामुळे ताबडतोब दिसतील. मित्रांनो, आज तुम्ही सर्वांनी हा व्हिडिओ पाहिला त्याबद्दल तुमचे सर्वांचे खूप खूप आभार आणि धन्यवाद.